प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना प्रचार रॅलीमध्ये पैसे देऊन लोक आणावे लागत आहेत, पण कसलीही अपेक्षा न ठेवता प्रचंड संख्येमध्ये लोक अशफाक मोमीन यांच्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत, असं चित्र पर्वती मतदारसंघात जागोजागी पाहायला मिळत आहे. ही जमेची बाजू पर्वती विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अशफाक मोमीन यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. इंदिरानगर गुलटेकडी येथील दिग्विजय मित्रमंडळ तसेच एकता मित्रमंडळ येथे अशफाक मोमीन यांनी भेट दिली. त्यावेळी महिलांचं म्हणणं ऐकून घेत असताना आपल्या वस्तीतला मुलगा विधानसभेत पाठवण्याचा जाहीर पाठिंबा देत संकल्प केला. यावेळी जमाते महदेवीय Pune शहर तसेच शिव आर्मी संघटना, new Sneh society market yard, Mahdaviya Anjuman, Bilal Masjid, मोठी मस्जिद, सेलेसबरी पार्क, यासिन जुक दर्गा, आंबेडकर नगर, आनंद नगर, प्रेमनगर, एकता मित्रमंडळ गल्ली, अल्झरिया फ्रेंड सर्कल, औद्योगिक वसाहत वस्ती, गुलटेकडी मीनाताई ठाकरे वसाहत, नगर औद्योगिक वसाहत खड्डा, गुलटेकडी परिसरासह आदी भागातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा दर्शवत आशीर्वादही दिलाय. या भागातील नागरिकांशी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच गुलटेकडी येथील बुद्धविहार येथे भेटही दिली. यासीन अजुक दर्गा, गुलटेकडी येथील हजरत गणीबाबा दर्गा आणि सॅलिसबरी पार्क येथे दर्ग्याचं दर्शनही घेतलं. तसेच गुलटेकडी येथील बुद्धविहार सदिच्छा भेटही दिली. यावेळी लाल पुतळे, निसार हावरे, इब्राहिम हनुरे, बबलू जिडगे, चांद मंद्रुपकर, हयात हनुरे, अयुब लुकडे, मेहबूब लांडगे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच एकता मित्रमंडळ येथे भेट देऊन महिलांचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं. आपल्या वस्तीतला मुलगा आमदार करण्यासाठी महिलांनी जाहीर पाठिंबा देत संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचार आणि प्रसार करण्याचा संकल्पही केला. यावेळी रामभाऊ गायकवाड, संजय पोटभर, सुरेश चांदणे यांच्या उपस्थितीमध्ये अनेक सामाजिक संघटनांनी बिनशर्त जाहीर पाठिंबा दिला आणि विजयाचा संकल्पही केला. मी गेली अनेक वर्ष समाजकारणामध्ये आहे, तसेच विविध क्षेत्रातील कार्य संपूर्ण समाज बांधवांना माहिती असल्यानं वेगळं सांगायची गरज नाही. पर्वती विधानसभा निवडणुकीमध्ये मला बॅट हे निवडणूक चिन्ह मिळालंय. त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून लोकांना वाटतं की माझ्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होऊन हातभार लावावा. केवळ याच भागात नव्हे तर संपूर्ण पर्वती मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागामधून लोकांचा मला सकारात्मक पाठिंबा आहे. परिवर्तन घडवून आणण्यासाठी लोक आणि मी स्वतः सज्ज आहोत. वेगवेगळे पक्ष आणि संघटना मला स्वतः येऊन भेटतात आणि पाठिंबाही देतात. त्यामुळं मला मोठं बळ मिळालं असून यंदा लोकांच्या आशीर्वादाने विधानसभेत पर्वतीच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रतिनिधित्व करेल असा विश्वास आहे, असा विश्वास अशफाक मोमीन यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
अपक्ष म्हणून आता उमेदवार म्हणून अ, या भागात उभे आहे, तर तुम तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचंय?
नमस्कार, मी अशफाक शब्बीर मोमीन. मी पर्वती विधानसभेतून बॅट हा माझा चिन्ह आहे, ह्याच्यावरनं मी अपक्ष म्हणून उमेदवार उभं राहिलेलो आहे. आज प- गेल्या पंधरा वर्षापासून आमच्या इथं अ, भारतीय जनता पार्टी याचे विद्यमान आमदार पंध गेल्या पंधरा वर्षापासून ते आहेत इथं आमदार, पण त्यांना आमच्या वस्तीतली लोकं म्हणावं, आमच्या भागातली लोकं त्यांना आमदार म्हणून कधी त्यांनी बघितलंच नाही आणि त्यांना ओळखतही नाही कोण लोकं. म्हणून कुणाला तरी पुढे यावं लागेल ना. आज मी इथं वस्तीत अ, लहानाचा मोठा झालेलो आहे. हे सर्व लोक माझे आई, बहीण, भाऊ आहेत, अशी लोक आहेत सगळी. ह्यांची इच्छा होती की मी थांबावं, ह्यांच्यातनं कोणतरी पुढे यावं म्हणून मी हे केलेलं आहे.
बरं, मुस्लिम समाजातनं तुम्ही आता उभे आहे, तर तुम्ही आता फक्त मुस्लिम समाजासाठी काम करणार आहे की पूर्ण महर्षीनगर म्हणजे पर्वती मतदारसंघासाठी काम करणार?
मी संपूर्ण महर्षीनगरसाठी काम करणार आहे, पूर्ण पर्वती विधानसभेसाठी काम करणार आहे, मी माझ्या वस्तीसाठी काम करणार आहे. मी माझे कुठल्याही एका अ, म्हणजे समाजाशी असं काही संबंध नाही आहेत, माझे संपूर्ण समाजाशी माझे संबंध आहेत. आणि मला जो लोकांचा जो रिस्पॉन्स आहे तो मला संपूर्ण म्हणजे पूर्ण समाजाचा रिस्पॉन्स आहे मला, सर्व जातीच्या.
बरं, आता पर्वती मतदारसंघामधनं तुमच्या प्रचाराला किंवा आता इतके अवघे पाच प- पंधरा दिवस झाले तुम्ही सगळं फिरताय, पॉम्पलेट वाटताय, त्याच्यात तुम्हाला काय प्रतिसाद आहे?
खूप प्रतिसाद आहे, शंभर टक्के लोक माझ्याबरोबर आहेत. आणि जेवढे स्लम एरियामध्ये जे आम्ही आज जी फिरतोय, आता खास करून आमची जी वस्ती आहे, आमच्या वस्तीमध्ये मी लहानाचा मोठा झालेलो आहे. तर आज मला वाटतं ना की पंधरा वर्षापासून जे आमदार इथं आहेत त्यांनी म्हणजे झिरो म्हणजे झिरो हे केलेलं आहे, डेव्हलपमेंट झिरो आहे त्यांचं. त्यांना लोक ओळखत सुद्धा नाहीत. आमच्या या ताईंना तुम्ही विचारा की त्यांनी कधी आमदारांना भेटले का म्हणून, आमदारांना कधी आमच्या वस्तीमध्ये बघितलंय का? कधीच नाही.
बरं, आता दलित समाजासाठी तुम्हाला काय करायचं आहे? म्हणजे जे तुमच्या वस्ती आहे महर्षीनगर, त्या त्या वस्तीसाठी तुम्हाला काय सगळ्यात पहिले काय प्रोजेक्ट आणायचा आहे तुमचा?
दलित आता सगळ्यात पहिले मला काय माहिती का, इकडचं जे डेव्हलपमेंटचे एस आर एचा जो प्रकल्प जो अजून जो पेंडिंग आहे बऱ्याच वर्षापासून, लोकांचे जे मूलभूत जे सुविधा म्हणजे मूलभूत जे ते लोकांचे जे फॅसिलिटीज आहेत ना ते इथे काहीच नाही आहेत. जसे की आता मी एकदम रफली सांगतो की बाथरूम आहेत, पाण्याचा विषय आहे, काही काही ठिकाणी तर गल्ल्यांमध्ये लाईट नाही आहेत आणि गल्ल्या म्हणजे तीन फुटी आणि दोन फुटी गल्ल्यांमध्ये लोक राहतात. हे हे कशी राहतात हे मला ह्याची जा- जाणीव आहे. तर जो एस आर एचा जो प्रक जो अ, प्र प्रलंबित जे काम आहे ना ते आम्ही पु- सगळ्यात पहिले ते पुढे घेणार आहे आणि आमच्या लोकांना चांगलं आणि पाचशे स्क्वेअर फूटचं घर देणार आहे.
बरं, आता अवघे दोन दिवस राहिले, दोन पण नाही, उद्याचे दहा वाजेपर्यंत, तोपर्यंत आ- या क्षणापासून तर उद्या दहा वाजेपर्यंत तुम्ही कसा प्रचार करा?
माझा प्रचार आहे ना म्हणजे केला म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे केला, मी पूर्ण प्रचार केलाय.
नाही, कराल कराल.
हा, मी संपूर्ण सगळ्यांच्यापर्यंत घरोघरी पोहोचलेलो आहे.
आणि मला खूप प्रतिसाद आहे आणि सर्वांचा सपोर्ट मला आहे आणि सगळ्या समाजाचा मला सपोर्ट आहे.
बरं, पर्वती मतदारसंघाला शेवटचं आव्हान का द्याल तुम्ही?
मी यांना एवढं सांगू इच्छितो की पैशाला बळी न पडता आज गेल्या पंधरा वर्षापासून जे आमदार आहेत त्यांना तुम्ही ओळखत नाही, ते तुमच्या अडीअडचणीला कामाला येत नाही. आज मी तुमच्यातला तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे म्हणून मी उभं राहिलेलो आहे.
नमस्कार, हे अ- अपक्ष म्हणून आता उभे आहे उमेदवार, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतंय की आमच्या इथला माणूस कोण नाही कोणतरी यावा, हेच आमची अपेक्षा आहे. कारण का जी बाहेरची लोक आहेत ते आम्हाला अजिबात हॅलो देत नाहीत, आम्हाला विचारत नाहीत, आमचं काय अडचण हे करत नाहीत ते. म्हणून आम्हाला वाटतंय की आमच्यातलं कोण नाही कोणतरी असावा.
बरं, तु- तुम्हाला तुमच्या उमेदवार उमेदवारकडनं काय अपेक्षा आहे? त्यांनी काय कामं केले पाहिजे?
आमच्या उमेदवारांनी जे जे इथं जे काय चाललंय ते अडचणी सगळ्यांच्या सोडवाव्या, तेवढीच आमची अपेक्षा आहे.
बरं, धन्यवाद.
है और स्थानिक उम्मीदवार मेरा भांजा लगता है आशिफ अशफाक मोमीन। वो बच्चा सही मेहनत करेंगे, इलेक्शन के बाद आने के बाद सही काम करेंगे, जो भी गरीब गरीब के लिए दौड़ता है। अभी भी पंद्रह साल पहले से वो दौड़ता है, दौड़ के आए है, काम करते रहे है और वो हमारे को भरोसा है उसका, इसलिए हम उसको खड़ा करे है। सब बस्ती वाले साथ दे रहे उसको और सब पर्वती के जितने भी जहाँ भी जा रहे हैं हम उसको साथ मिल रहा है। मैं साथ में रहता हूँ आठ दिन से, मैं देख रहा हूँ, इंशाल्लाह वो जरूर आएगा निवड़ के। और वो उम्मीद है अल्लाह से भी, अल्लाह को मैं दुआ भी कर रहा हूँ और इंशाल्लाह वो आएगा निवड़ के। इतना मैं बोल सकता, दूसरा कुछ नहीं।
दोन दोनशे बारा विधानसभेमधील सर्व नागरिकांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला बुधवारी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्याचा आपला जो अधिकार आहे तो त्यांनी पुरेपूर पार पाडावा आणि मला बहुमताने निवडून आणावे हे माझी विनंती आहे.